नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं all rounder marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, नवरात्रीचा सातवा दिवस किंवा घटाची सातवी माळ ही नवदुर्गेचं जे सातवं स्वरूप आहे तिला समर्पित आहे आणि नवदुर्गेचं सातवं स्वरूप म्हणजेच कालरात्री देवी. या दिवशी कालीची म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. या व्हिडिओमध्ये आपण महाकालीची पूजा कशी करावी, मंत्रसाधना कशी केली जाते आणि कोणत्या मंत्राचे पठण करावे याबद्दल सर्व माहिती बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनसुद्धा तुम्ही आपल्या all rounder marathi या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की या कालरात्री मातेचे स्वरूप कसे आहे. कालरात्री देवी अत्यंत तेजस्वी, तामसी परंतु भक्ताला शुभ फळ देणारी आहे. तिचा रंग काळा आणि केस विस्कटलेले आहेत. गळ्यात विजेसारखी लखलखणारी माळा आहे. तिच्या प्रत्येक श्वासातून जणू अग्नीच्या भयंकर ज्वाला निघत आहेत. गळ्यामध्ये नरमुंडाची माळ असं देवीचं भयावह असं स्वरूप आहे. परंतु ही देवी भक्तांवर नेहमीच कृपा करते. भक्तांच्या हाकेला नेहमीच धावून जाते. जो कोणी कालरात्री देवीची से-, साधना करतो, सेवा करतो, कुठलंही संकट असो देवी त्याला त्या संकटातून बाहेर काढते. संकटकाळी नेहमीच देवी त्याच्या पाठीशी उभे असते. देवीचं रूप चतुर्भुज आहे. उजव्या एका हाताने ती आशीर्वाद देत आहे, दुसरा हात भक्तांना अभयदान देत आहे. डाव्या हातामध्ये एका हातात लोखंडी काटा तर दुसऱ्या हातामध्ये खडग आहे. जो कोणी कालरात्री देवीची साधना करतो, मंत्र साधना करतो, शत्रुपीडा त्याला कधीच होणार नाही. दुष्ट कपटी लोक त्याच्या जवळ सुद्धा येणार नाहीत. भूत, प्रेत, पिशाच, करणी, वाईट शक्ती देवीचं नाव घेतलं तरी घाबरून दूर पळतात. आणि नवग्रह दोष, ज्याच्या कुंडलीमध्ये नवग्रह दोष असतील त्याचे दोष सुद्धा या देवीच्या आराधनेने नाहीसे होतात. आता आपण कालरात्री देवीची उत्पत्ती कशी झाली ते बघूया. पूर्वी शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज नावाचे राक्षस खूप मातले होते. त्यामुळे शुंभ आणि निशुंभाचा देवीने वध केला. परंतु रक्तबीज या राक्षसाशी युद्ध करताना हा रक्तबीज राक्षस ज्याला वरदान होतं की त्याच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून त्याच्यासारखाच दुसरा रक्तबीज राक्षस निर्माण होत असे. रणभूमीवर ज्यावेळी त्याच्या रक्ताच्या थेंबातून अनेक रक्तबीज राक्षस उत्पन्न होऊ लागले त्यावेळी देवीने आपल्या तेजातून कालरात्री उत्पन्न केली.
कालरात्री देवीने रक्तबीजाचा प्रत्येक थेंब जमिनीवर पडण्या अगोदरच आपल्या मुखात धरला. त्याचं रक्त जमिनीवर पडेनासं झालं. तो तो त्याची शक्ती कमी होत चालली. तो क्षीण होऊ लागला आणि मग दुर्गेनं रक्तबीजाचा वध केला. आता आपण जाणून घेऊया की या देवीची साधना कशी करावी. तर बघा मंडळी, जे तांत्रिक लोक असतात ते कालरात्री देवीची साधना मध्यरात्री करतात आणि जे आपल्यासारखे संसारी लोक आहेत ते दिवसभरात कधीही कालरात्रीची सेवा साधना करू शकता. शक्यतो पहाटेच्या वेळी कालरात्री देवीची मंत्र साधना करावी. आपल्या जीवनातील दुःख दूर करण्यासाठी, आपल्यावर नस असलेल्या संकटांचं निवारण करण्यासाठी आपण कालरात्री देवीचा जागर करू शकता. जागर करण्यासाठी तुम्ही ओम देवे कालरात्रिये नमः या मंत्राचा जप करू शकता. तर मंडळी, ही होती कालरात्री देवीची कथा आणि त्याबद्दल थोडीफार माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या all rounder marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच छानशा माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.